काय बोलते त्या देवाला?
अहो देवा, माझा नमस्कार असो.
हा. ते काय असं नमस्कार पार्वती?
काय झालं तुम्हाला?
मी वनामध्ये तपाला गेलो आणि तो मागं पोरगा तयार केलं, तुला काही लाज नाही?
I गं! I गं!
मुलगा तयार करते, तुला काय अक्कल वाटते?
I देवा! I Nandi!
Nandi चालला पंचवटीला.
नंदी! I, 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 I,
अरे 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 ऐका भाऊ, अरे भाऊ, अरे ऐका ना भाऊ.
I, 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 नंदी!
पार्वताई हो.
किती मान.
अरे पार्वताई, उठ तर माय. उठ, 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 उठ. पार्वताई, तुला आंबी हळद कुठं लावू?
काय? आंबी हळद?
हा?
इथं.
कुठं?
इथं.
इथं. टकोरी मी खातो. मन भर का नाही तुम्ही मार करून तुम्हाला लटका धक्का.
मी वनामध्ये तपाला गेलो आणि तो मागं पोरगा तयार केलं, तुला लाज वाटत?
तिला मारा ना.
बापरे, कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला?
ऐक ना रे.
ए, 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 इकडे. काय करतो का रे?
हे आलेले वळ मिटितो.
वळा मिठाचं मशीन आहे का ते का रे?
वळा मिठाचं मशीन आहे काय?
अरे, हा, याचं मक्का काढत आहे.
ए, मक्का काढत आहे. कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला?
ऐका म्हणले ना.
काय ऐका म्हणती?
ए रे.
काय?
काही नाही.
बापरे.
चल. देवा, अहो, तुम्ही गेले वनामध्ये तपाला.
हा? मी गेला वनामध्ये तपाला.
मी इकडे काय केलं?
काय केलं?
थंडी गंगाळी पाणी तापवलं.
बर.
आपल्या वाड्यामध्ये मी न्हायला बसले.
न्हायला बसली? हा.
अहो, मला सहज आठवण आली.
कोणाची?
बाहेरून ब्रह्म विष्णू महेश येतील.
अरे हा म्हशी येतील.
ए, अरे म्हशी नाही.
मग हो?
महेश.
अरे हा महेश कोठारे.
महेश कोठारे.
दादा कोंडके.
दादा कोंडके.
अशोक सराफ.
अशोक सराफ.
निळू फुले.
निळू फुले.
अरे, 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 अरे. काय काय पुरी?
काय?
भाऊ मारला भाऊला.
या बाबाला?
हा?
याला? भाऊ कोणाच्या घेण्यात नाही, देण्यात नाही बिचारा.
ओ बाई.
ये भाऊ मला काय म्हणला?
काय
किती वाईट बोलला, वाईट.
काय बोलला मी तुला?
काय म्हणे मला?
काय म्हणला काय हो?
आपण दोघं पळून जाऊ म्हणे.
अरे, पळून जाऊ.
हो, बाई.
अरे,
पळून जाऊ म्हणतो.
बोललोच नाही ना मी.
अक्कल आहे का तुला काही?
हो बाई, काहीच बोललो नाही.
काय वाटायला पाहिजे?
हो बाई.
सारा सरमाडला ना.
तुला लय नवरा करायचा.
अरे या बायाचं धनी झालं ना तू. तुला काय पाहायचं मास?
सारा ढवळा उरायला ना.
हो बाई, तुला लय नवरा करायची हौस आली का?
हो ना.
हे आपल्या सुरेश भाऊचं घर घुस बरं.
त्यासाठी आली होती.
शाबास, चांगलं आहे भाऊ. सुरेश भाऊचं घर मोकळं दिसलं तुम्हाला.
हिला थोडी बोललो. हे हिला बोललो.
इकडे ये तू.
ही इकडे आहे ना.
देवा.
बाहेर ब्रह्म विष्णू महेश येतील.
माझे लग्न काय पाहते ना.
म्हणून तो काय केलं?
म्हणून मी काय केलं?
हा.
अहो, अंगाची काळी मळी.
बर.
आणि मळीचा केला एवढे एवढे गणपती.
तुझ्या अंगाच्या मळीचा?
माझ्या अंगाच्या मळीचा.
तुझ्या अंगाच्या मळीचा गणपती केला पार्वती?
हो देवा.
किती दिवस झाले ते आंघोळीला?
ती ना कारखान्यावर मळी बोलली ती, तुला खायचा का मळीचा गोळा?
नका, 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 नका.
आहे ना.
तुम्ही असं करा.
काय?
लाडू मला द्या.
बर.
आणि काय बटाट्याला द्या.
तुला लाडू खायचा का?
हो.
तिकडे जाय ना रोड ना.
कुणीकडं?
रोडच्या कडेला गण लाडू राहते.
गण दोन चार चक्र मारले.
मग?
अहो, या गाड्या अशा धडपड्या 100च्या पावर ना, स्पीड ना.
बर.
लाडू झाले चुरा, मला काही सापडत नाही.
लाडू चुरा झाली. अंगाची काळी मळी, मळीचा केला गणपती.
हा देवा.
बर.
एवढे एवढे गणपती केला मी.
हा.
बाई, काय काय कौतुक केलं त्या गणपतीला.
काय केलं? बर.
मी छोटे छोटे डोळे काढले, छोटे छोटे हात काढले, छोटे छोटे पाय काढले.
छोटे छोटे डोळे काढले, छोटे छोटे हात काढले, छोटे छोटे पाय काढले.
छोटे छोटे ते का? अहो सोंड सोंड.
मग असं कधी म्हणतो का रे?
अहो बोलायच्या आधी तोला त्याला मी सोंडच म्हणत होतो.
नालायक का?
आणि देवा, तुम्ही बाहेरून आले बाई, किती मारलं लगे.
हा, आणि तुला नाही मारलं. रडती का तू? रडती?
हसू राहिले मग मी
बरं जाऊ दे ना, करोड बस बस रे बस ना, बस झालं.
अ बाई, अ ताई, अ अक्का, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही कोरडो रडत का बागायची?
सांग रे तिला.
का रे?
हा
मी कोरडो रडू, बागायत रडू, तुला काय करायचं?
अहो बाई, ते फुटबॉल पाणी वडी ना ना.
फुटबॉल पाणी वडी ना भाऊ, मग काय उपाय करायचा?
हा बाई, काय हा उपाय करून मी असं थकून गेलो पा.
काय केलं?
असं खर कसं शेणवतलं बादली भर पाईपात पाईप भरलं की सगळं गडगडगड करतो.
बर. अरे रामकृष्ण, बाई भरला का?
हा ना, परेशान मी बाई, नुसता गडगड गडगड करतो.
नेमका फॉल्ट कशात असेल?
जॉईंट दोरी ताट झाली काय कोणती? हा काय?
भाऊ, तुम्ही मला सांगा, तुम्ही पाईपामध्ये शेण टाकलं, ते शेण कोणाचं होतं?
हा ना, अरे याच पालट राहतो का बाई?
मग भाऊ
शेण आपले यायला होत.
ए, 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 मी तुला ह्याला दिसतो का?
तुला काय झालं? तुला कोण यायला म्हणलं?
मग तिकडे जाऊन हात कर ना, राग नाही येणार तर मग.
आमचं याला तिकडे बांधलं त्या बंगल्यामध्ये. याला शिंगणे शेपुटणी याला काय राग आला? अरे बालाप्पा, याला अप्रमाण
हो,
चला देवा, आले बाहेरून आणि रप्पा रप्पा मारायला लागले.
बस जाऊ दे, बस ना, बस ना.
बा झालं मी तो नवरे आम्ही. अरे बापरे, अरे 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 ऐका ओ भाऊ, अरे अरे ऐका ना,
तू माय नवऱ्यावानी.
याला तिकडे पंचवटीत घ्यावं.
अरे नालायका, तू माय नवऱ्यावानी.
ऐका ऐका ना, अहो बाई ऐका ना तुम्ही. अरे बापरे,
अरे मला माझा नवरा व्हायला चालला, लाज का जीवाला काही?
अहो बाई, मी त्यांना म्हणलं होतं तुम्ही असं म्हणा.
तुम्ही आज म्हणा.
हा
अरे हो भाऊ, तुला कोणी म्हणायचं सांगितलं का?
काय काय आणि त्या नवऱ्याला उपवास आहे का?
बस का?
जा ऐकून.
जाऊ दे जाऊ दे, त्या मूर्खाची कुठून आली लागे ती?
जाऊ दे, त्या भावाने आहे मी ना.
कोण?
बाबर बाबर कसं बोलतो?
बस झालं, नको रडू, बस बस ना, बस रे. अरे नवरा बायकोचं भांडण,
आणि कुत्र्याचं भांडण सारखं
नवरा बायकोचं भांडण आणि कुत्र्याचं भांडण सारखाच नाही ना.
तुम्ही कधी पाहिलं नाही. अहो कुत्रा कुत्रीचं कधी तिकडे भांडण झालं आणि ते कधी इकडे भेटले can can केले का झालं तिकडे.
बर भेटले आम्ही कुत्रे एक बड्या का रे?
अरे हा तुम्हाला शब्द चोरलं चोरलं
ए
बस झालं, नको रडू, बस ना, बस रे.
काय नको रडू, मारून घ्यायचं म्हणायचं नको रडू.
अरे नवऱ्याचं मारणं.
आणि पावसाचं पडणं सारखं.
काय रे भाऊ, कोणता पाऊस असा?
हो पुढं आभाळ फुटलं का बदकन पडत.